नमस्कार, मी अशोक मुरुमकर. KaySangtaa मध्ये आपलं स्वागत. करमाळा तालुक्यातील करमाळा तालुक्यातील राजकारणात आज एक नवीन सुरुवात झाली आहे असं म्हणावं लागेल. गेल्या दोन तीन दिवसांपूर्वी बागल आणि शिंदे एकत्र आल्याची चर्चा होती. आज त्याला अधिकृतपणे सुरुवात झालेली आहे. एकत्रित येत आज त्यांची पत्रकार परिषद झाली. अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादीचे तालुकाध्यक्ष भारत अवताडे यांच्या कार्यालयात बागल आणि शिंदे यांनी एकत्रित पत्रकार परिषद घेऊन याची अधिकृतपणे घोषणा केलेली आहे. आणि येणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीत सर्व गटाच्या कार्यकर्त्यांनी एकत्रितपणे काम करून आपल्या उमेदवारांना विजयी करा असं देखील यावेळी सांगण्यात आलेलं आहे. करमाळा तालुक्यात जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीची सध्या रणधुमाळी जोरात सुरू आहे. उमेदवारी अर्ज दाखल करून झालेले आहे, त्याची छाननी देखील झालेली आहे. सत्तावीस तारखेला उमेदवारी अर्ज मागे घेण्याचा शेवटचा दिवस आहे. त्या दिवसापर्यंत अनेक कशा युती आघाड्या होणार की ही निवडणूक दुरंगी होणार की तिरंगी होणार हे पाहावं लागणार आहे. मात्र सर्वात महत्वाची बाब यामध्ये जी आहे ती म्हणजे बागल आणि शिंदे एकत्र आलेले आहेत, त्याची अधिकृत घोषणा कधी होणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं होतं आणि आज ती घोषणा झालेली आहे. बागल हे सध्या भाजपमध्ये आहेत, तर शिंदे हे सध्या उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादीचे करमाळा तालुका निवडणूक प्रभारी म्हणून त्यांच्यावर जबाबदारी देण्यात आलेली आहे. अजितदादा पवार यांनी त्यांच्यावरती ही जबाबदारी दिलेली आहे. तर बागल या रश्मीदिदी बागल या स्वतः पांडे जिल्हा परिषद गटात उमेदवार आहेत. याशिवाय भाजपच्या महिला प्रदेश उपाध्यक्षा म्हणून त्यांच्यावरती जबाबदारी आहे. या पत्रकार परिषदेला मकाई सहकारी साखर कारखान्याचे माजी अध्यक्ष दिग्विजय बागल यांच्यासह राष्ट्रवादीचे तालुकाध्यक्ष भारत अवताडे, याशिवाय करमाळा कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी उपसभापती चिंतामणी दादा जगताप, मकाई सहकारी साखर कारखान्याचे संचालक सतीश नीळ, वाशिंब्याचे सरपंच तानाजी झोळ, करमाळा कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी संचालक चंद्रकांत सरडे असे अनेक मंडळी यावेळी उपस्थित होते. सामाजिक कार्यकर्ते सुजित तात्या बागल हे देखील यावेळी उपस्थित होते. नेमकं या पत्रकार परिषदेत काय ठरलं याची उत्सुकता सर्वांना आहे. या ठिकाणी मी अतिशय महत्वाचे जे मुद्दे आहेत ते या ठिकाणी सांगतोय. या पत्रकार परिषदेनंतर बागल आणि शिंदे यांनी एकत्रित येऊन हात मिळवणी देखील केलेली आहे आणि येणाऱ्या निवडणुकीत विकासाच्या मुद्द्यांवरती आपण आपण लढणार असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. यावेळी अनेक वेगवेगळ्या विषयावरती चर्चा झाली. सर्वात महत्त्वाचं म्हणजे यामध्ये तिघ जणच बोलले. पहिल्यांदा माजी आमदार संजय मामा शिंदे हे बोलले, आठ मिनिट आणि बावीस सेकंद ते बोलले. त्यानंतर भाजपच्या नेत्या रश्मीदिदी बागल या बोलल्या, आठ मिनिट आणि छत्तीस सेकंद त्या बोलल्या. त्यानंतर दिग्विजय बागल हे देखील बोलले, पाच मिनिट सत्तेचाळीस सेकंद त्यांनी त्यांचं मनोगत व्यक्त केलं. तिघांनीही त्यांची मनोगत व्यक्त केली. यामध्ये तिघांचाही एकच सूर होता, तो म्हणजे करमाळा तालुक्यातील विकासाच्या मुद्द्यांवरती आणि कार्यकर्त्यांच्या इच्छेनुसार आम्ही एकत्रित आलेलो आहोत. एकत्रित येऊन करमाळा तालुक्यातील बागल आणि शिंदे म्हणजेच भाजप आणि राष्ट्रवादीच्या अनेक कार्यकर्त्यांना या निवडणुकीतून संधी मिळणार आहे, त्यांच्या माध्यमातून तालुक्याचा विकास करण्यासाठी मदत होणार आहे अशी त्यांची मागणी होती आणि त्यांनी या ठिकाणी त्यांच्या मनोगतात सांगितलेलं आहे. नेमकं या पत्रकार परिषदेत काय झालं तर माजी आमदार बागल आणि शिंदे हे करमाळा तालुक्याच्या राजकारणात एकतर पारंपरिक विरोधक आहेत. शिंदे हे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादीचे निवडणूक प्रभारी आहेत आणि ते अजितदादा पवार यांचे अतिशय विश्वासू मानले जातात. तर रश्मी बागल या भाजपच्या महिला प्रदेशच्या उपाध्यक्ष आहेत. त्याचप्रमाणे दिग्विजय बागल हे देखील मकाई सहकारी साखर कारखान्याचे माजी अध्यक्ष आहेत आणि भाजपचे युवा नेतृत्व म्हणून त्यांच्याकडे करमाळा तालुक्यात पाहिलं जातं. तिघांनीही एकत्रित येऊन त्यांनी त्यांच्या भूमिका मांडलेल्या आहेत. नेमका त्यांनी एकत्रित येण्याचा उद्देश देखील सांगितलेला आहे. यामध्ये नेमकी ही युती कशी झाली, नेमकं यासाठी मध्यस्थी कोण होतं, याबाबत देखील त्यांनी तिघांनीही या त्यांच्या भूमिका मांडलेल्या आहेत. त्यामध्ये देखील तिघांचा एकच सूर होता. सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या माध्यमातून हे एकत्रित आलेले आहेत. रश्मीदिदी बागल यांचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी याबाबत बोलणं झालेलं होतं, तर उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याशी शिंदे यांचं बोलणं झालेलं होतं. त्या त्यांच्या आदेशानुसार हे महायुती म्हणून करमाळा तालुक्यातील राजकारणात जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीसाठी एकत्रित आलेले आहेत आणि यासाठी गोरे यांची जी मध्यस्थी होती ती यशस्वी झाली असं या ठिकाणी म्हणावं लागेल. त्यांच्या येणाऱ्या काळात करमाळा तालुक्याच्या विकासासाठी आपण काम करणार आहोत. त्यामुळं आपण जे उमेदवार या निवडणूक रिंगणात दिलेले आहेत त्यांना विजयी करा असं त्यांनी यावेळी सांगितलेलं आहे.
याबरोबर विधानसभेचं नेमकं गणित काय याबाबत देखील जेव्हा पत्रकारांनी विचारण्यात आलं त्यावरती त्यांचं मत मांडलेलं आहे. त्यांनी असं सांगितलेलं आहे की जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीसाठी आम्ही एकत्रित आलेलो आहोत. विधानसभेचं गणित अजूनही काही ठरलेलं नाही. फक्त करमाळा तालुक्यातील कार्यकर्त्यांना संधी मिळावी, त्यांच्या माध्यमातून कामं व्हावीत याबाबत आम्ही एकत्रित आलेलो आहोत. दोन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांना एकत्रित आल्यानं संधी मिळणार आहे. विधानसभेच्या याबाबत कुठलीही चर्चा झालेली नाही असं त्यांनी सांगितलेलं आहे. नेमकं त्यांच्या जागा वाटपाचा फॉर्म्युला कसा आहे याबाबत त्यांनी सांगितलेलं आहे. करमाळा तालुक्यात जिल्हा परिषदेचे सहा आणि पंचायत समितीचे बारा गट आहेत. यामध्ये दोघांनाही समसमान जागा मिळालेल्या आहेत. त्यामुळे जागा वाटपात कुठेही कोणाचे मतभेद नाहीत आणि कार्यकर्त्यांना या ठिकाणी संधी देखील मिळणार आहे आणि दोन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांनी एकत्रितपणे काम करून त्यांना विजयी आणावं असं देखील आवाहन यावेळी करण्यात आलेलं आहे. मात्र बंडखोरीबाबत नेमकं काय याबाबत देखील चर्चा झाली यावेळी. तर यावेळी असं सांगण्यात आलं की दोन्हीही गटांमध्ये आणि दोन्ही पक्षांमध्ये या निवडणुकीत उतरण्याची कार्यकर्त्यांची अनेक कार्यकर्त्यांची इच्छा होती, मात्र सर्वांना आम्ही न्याय देऊ शकलो नाहीत. मात्र इथे विजय देखील महत्वाचा आहे आणि हा विजय करण्यासाठी कार्यकर्त्यांच्या इच्छेनुसार आम्ही एकत्रितपणे येण्याचा निर्णय घेतलेला आहे. सर्व दोघांनाही समसमान जागा मिळालेल्या आहेत, त्यामुळं जे काही नाराज झालेले आहेत त्यांची देखील आम्ही चर्चा करणार आहोत. दोन्हीही गटाचे प्रमुख, दोन्ही पक्षाचे प्रमुख एकत्रित येऊन याबाबत चर्चा करतील आणि त्यांची नाराजगी दूर करण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत असं त्यांनी सांगितलेलं आहे. एकूणच या पत्रकार परिषदेचा अर्थात दोघं एकत्रित आल्याचा काय परिणाम होईल तर बागल व शिंदे यांनी एकत्रित यावं अशी अनेक दिवसापासून कार्यकर्त्यांची इच्छा होती. का तर इथे पाटील गट हा मोठा गट आहे आणि त्यांना हरवणं एकट्याला कोणत्याही एका गटाला सहज शक्य नाही, त्यामुळं त्यांनी एकत्रित येण्याचा त्यांनी निर्णय घेतलेला आहे. पाटील यांच्याबरोबर जगताप यांची ताकद होती, मोहिते पाटील यांची ताकद होती. सध्या मोहिते पाटील आणि जगताप हे देखील पाटील यांच्यापासून दूर झालेले आहेत, तरी देखील पाटील यांची ताकद मोठी असल्यानं त्यांना हरवणं सहज सो, सोपं नाही. त्यामुळं शिंदे आणि बागल यांच्या कार्यकर्त्यांची इच्छा होती की एकत्रितपणे या निवडणुकीत गेलं पाहिजे आणि त्यानुसार हे एकत्रित आलेले आहेत. त्याचा निश्चितच चांगला परिणाम होईल असं तिघांकडूनही यावेळी सांगण्यात आलेलं आहे.
आमच्या निश्चितपणे चांगल्या जागा विजयी होतील याबाबत देखील त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. मात्र येणाऱ्या काळात त्याचा कसा परिणाम होईल हे पाहावं लागणार आहे. याशिवाय आदिनाथ सहकारी साखर कारखाना, मकाई सहकारी साखर कारखाना, याशिवाय दोन हजार एकोणीस ची लोकसभा, त्यानंतर विधानसभा याबाबत यांची एकत्र येणं कसं फिसकटलं, एकत्रित आलेले पुन्हा कसं वेगवेगळ्या मार्गाने गेले याबाबत देखील पत्रकारांनी प्रश्न केलेले होते. त्याला देखील यांनी उत्तर दिलेली आहेत. युट्यूब वरती त्यांच्या याच ठिकाणी त्यांचे व्हिडिओ आहेत, तिघांचेही स्वतंत्र व्हिडिओ आहेत, आपण पाहू शकाल नेमकं तिघांनी काय उत्तर दिलेली आहेत ती. नेमकं आणखी यामध्ये ही जी वातावरण निर्मिती जी होती ती या पत्रकार परिषदेमुळे वातावरण निर्मिती निश्चितच होणार आहे, कारण दोन्ही गटाच्या कार्यकर्त्यांमध्ये यावेळी उत्साह असल्याचं दिसलेलं आहे आणि एकत्रित आलो आहोत, एकत्रितपणे काम करा हा संदेश या माध्यमातून जाणार आहे. मात्र याचा परिणाम सत्तावीस तारखेनंतर मात्र जे यांच्यातील काही नाराज झालेले आहेत त्यांची देखील नाराजगी कशी दूर केली जाईल हे देखील पाहावं लागणार आहे. नेमका या पत्रकार परिषदेबाबत तुम्हाला काय वाटतंय, पूर्ण व्हिडिओ तिघांचे ऐका, त्यानंतर तुमचं मत आम्हाला सांगा. धन्यवाद.